रोह्यात राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारांचा अर्ज दाखल. नगराध्यक्ष पदासाठी वनश्री शेडगेच्या नावाची घोषणा. वनश्री तिची निवड सार्थ ठरवेल, सुनील तटकरे यांचा विश्वास. रायगडच्या रोहा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे आदींसह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोहा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी चुरस असल्यानं सुनील तटकरे यांनी शेवटच्या क्षणी वनश्री शेडगे यांचं नाव जाहीर केलं. विकासाची गंगा वाहती ठेवण्यासाठी रोहेकर पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसला साथ देतील आणि पक्षाने घेतलेला निर्णय अचूक होता, अशा पद्धतीने काम होईल, असा विश्वास सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. सुलभ, सुशिक्षित, स्वच्छ रोहा हे आपलं स्वप्न असल्याचं वनश्री शेडगे यांनी सांगितलं. उच्चशिक्षित व तरुण चेहरा. वनश्री शेडगे हे उच्चशिक्षित असून तिचा शैक्षणिक अनुभव रोहे शहराच्या विकासात उपयुक्त ठरेल. इयत्ता दहावी बारावीमध्ये जिल्ह्यात प्रथम, मुंबई विद्यापीठातून सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी, इंग्लंडमधील मँचेस्टर विद्यापीठातून कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये एम एस सी, इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठातून सार्वजनिक प्रशासन विषयात पदवी, सध्या मुंबई विद्यापीठात एल एल बी शिक्षण सुरू. उच्च शिक्षण, तरुणाई आणि विकासाचा स्पष्ट दृष्टिकोन यामुळे वनश्री शेडगे यांच्याकडे रोहा शहराला एक आधुनिक व सुबक दिशा देण्याची क्षमता असल्याचं पक्षाचं मत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं पुढील पाच वर्षासाठी रोहा शहराच्या विकासाचा रोडमॅप तयार केला. वनश्री शेडगे यांच्या निवडीमुळे शहरात नव्या ऊर्जेचा संचार होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तेज मराठीसाठी प्रतिनिधी अक्षय जाधव.
आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळालेली आहे. काय आपलं व्हिजन आहे नेमकं आणि कशा पद्धतीने ही निवडणूक हो- होईल असं वाटतंय?
सर्वप्रथम मी धावीर महाराजांचं स्मरण करू इच्छिते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देते, त्यांना नमस्कार करते. तसेच त्यांनी जे समानतेचा जी बी रोवलेली आहे तेच पुढे शाहू फुले आंबेडकरांनी जसं पुढे नेलं त्यांना देखील मी वंदन करू इच्छिते. आणि सगळ्यात प्रथम म्हणजे मी आपले कोकणचे भाग्यविधाते खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांनी मला उमेदवारी दिली, माझ्यासारख्या तरुणीला राजकारणात पुढे येऊन काम करण्याची संधी दिली, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानते. तसेच अनिकेत भाई असतील, अदितीताई असतील, त्यांनी देखील ह्या निर्णयाला सहमती दर्शवली व मला पाठिंबा दिला, यांचे देखील मी मनापासून आभार मानते. आणि विजन विजनचं म्हटलं तर आपल्याला सगळ्यात आधी मूलभूत सुविधा ज्या लोकांना आपण देत आलो आहोत तटकरे साहेबांच्या माध्यमातून खूप चांगल्या परीने आपल्या इथे सगळ्या मूलभूत सुविधा आहेतच, पण त्याच्यात देखील अजून आपल्याला कसं चांगलं करता येईल, रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, गटार असतील, या सगळ्या या सगळ्या मूलभूत गरजांवर आपलं नक्कीच काम राहील. त्या व्यतिरिक्त रोह्याला जे निसर्ग लाभलेला आहे त्याला जपून पुढे कसं काम करता येईल याचंच हेच काम करण्याचा मानस माझा राहणार आहे. परत शिक्षणासाठी देखील आपण ठोस पावलं घेणार आहोत. तर माझं विजन एवढंच आहे की सुलभ, सुशिक्षित आणि सस्टेनेबल रोहा कसं घडवता येईल याबाबत आपले काम तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाने पुढे नक्कीच जाईल.
शिवसेने उपनगराध्यक्ष पद असेल किंवा सभापती पदाचा त्या ठिकाणी अनुभव आहे. आपल्याला नवीन चेहरा म्हणून, उच्च शिक्षित म्हणून साहेबांनी संधी दिली. कसं या ठिकाणी टफ फाईट होईल?
नक्कीच मी त्यांना शुभेच्छा देते. त्या माझ्यापेक्षा वयाने मोठ्या मोठ्या आहेत. मी त्यांचा नक्कीच आदर करते. टीका टिप्पणी करायला मी इथे आली नाहीये. आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचं आहे, सगळ्या समाजाच्या घटकांना घेऊन काम करायचं आहे आणि तटकरे साहेब, आदितीताई आणि अनिकेत भाई यांचं पाठबळ नेहमीच आपल्या मागे मागे आहे आणि त्यांना धरूनच आपण अजून विकसित रोहा घडवू. त्यांनी जो विकास केलाय त्याच्यात भर कसा पाडता येईल हेच आपलं काम राहणार आहे.
सर
जा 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 तू जा तू हं, चल.
सर रोहा नगर परिषदेसाठी
अरे नको नको, जाऊ दे रे, अरे जाऊ द्या हो, जाऊ द्या तुम्ही नका, मी आहे ना आता काय.
साहेब बोलतात. सर सर रोहा नगर परिषदेसाठी आज उमेदवारी अर्ज भरणार आहात आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून एक तरुण चेहरा आपण दिलेला आहे, उच्च शिक्षित चेहरा दिलेला आहे. कसं बघता या सर्व निवडणूक?
सर्व इच्छुक उमेदवारांनी आपापले भावना पक्षाकडे व्यक्त केली होती. शेवटी उमेदवारी देत असताना एकाची निवड त्या ठिकाणी करावी लागत असते, परंतु उद्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून एक तरुण चेहरा पक्षाने त्या ठिकाणी निवडलेला आहे आणि मला विश्वास आहे की वनश्री तिला दिलेली जबाबदारी पुढच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने रोहेकर विश्वास दर्शवतील त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये पूर्णपणाची खात्री आहे. पक्षाने घेतलेला निर्णय अचूक होता, अशा पद्धतीने काम होईल असं मला या निमित्ताने सांगायचं.
सर, शिंदेगट देखील आता जोमाने आपल्या रोहामध्ये एंट्री करतो आणि त्यांनी देखील उमेदवार उभे केले. आपण याकडे कसं पाहता?
करू द्या उमेदवार उभे, मला आनंद आहे त्याच्या. विरोधक असल्याशिवाय मजा येत नाही. आणि शेवटी निवडणुकीमध्ये रोहेकर, रोहेकरांची अस्मिता, रोहेकरांचा स्वाभिमान, अभिमान आणि रोह्यासाठी गेल्या चाळीस वर्षामध्ये आम्ही सर्वांनी मी दिलेलं योगदान याचा निर्णय निश्चितपणाने त्याची पूर्णपणाची पोचपावती रोहेकरांच्याकडून या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती मिळेल असा सार्थ विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आहे. गेल्या चाळीस वर्षाच्या माझ्या जीवनामध्ये मी पाच वेळेला विधानसभेला सामोरं गेलो, तीन वेळेला लोकसभेला सामोरं गेलो, आधी ती दोन वेळेला विधानसभेला सामोरं गेली. नगरपालिकेला ज्या ज्या वेळेला दोन हजार एक, दोन हजार सहा, दोन हजार अकरा, दोन हजार सोळा त्या त्या वेळेला तमाम रोहेकरांनी आम्हा कुटुंबियाच्या वरती, आम्ही केलेल्या कार्याच्या वरती विश्वास दर्शक आम्हाला त्या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की यावेळेला सुद्धा निवडणुकीतला यश हे प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी असेल. ठीक आहे, इकडे.